महाराष्ट्र शासनाचा नगर विभाग विकास विभागानं एम एम आर डी एला अटल सागरी सेतूनजीक तिसरी मुंबई वसवण्यासाठी परवानगी दिली आहे. पण राज्य शासनाच्या या निर्णयाला Uran आणि Panvel तालुक्यातील एकशे चोवीस गावांमधल्या शेतकऱ्यांनी विरोध केला आहे. या परिसरात सध्या सिडको प्राधिकरण कार्यरत असल्यानं गावकऱ्यांना योग्य मोबदला मिळण्याची आणि आपली जमीन मालकी स्वतःकडे ठेवायला मिळण्याची खात्री आहे. पण ही गावं एम एम आर डी एच्या अखत्यारीत गेल्यास आपल्या जमिनीच्या मालकी हक्कावर गदा येण्याची गावकऱ्यांना भीती वाटते. त्यामुळे गावकऱ्यांनी हजारोंच्या संख्येनं हरकती घेऊन एम एम आर डी एच्या विरोधात लेखी निवेदनं देण्यास सुरुवात केली आहे. कोकण भवन येथील नगरविकास कार्यालयात हरकतींची नोंद करण्यात आली असून राज्य शासनानं हा निर्णय मागे घ्यावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.
शासनाने जे सिडकोमधून एकशे चोवीस गावं काढून एम एम आर डीला दिले आहेत न्यू टाऊन डेव्हलपमेंट अथॉरिटीसाठी, त्याबाबत आपण गॅजेट पब्लिकेशन केलेलं आहे नोट पेपरमध्ये. त्या अनुषंगाने तीस दिवसाची मुदत दिलेली आहे की जे गावातील हे जे कोणी नागरिक असतील, स्टेक होल्डर असतील, की त्यांच्या सूचना हरकती तीस दिवसामध्ये या कार्यालयात जमा करायच्या आहेत आणि त्यानंतर मग तो एक रिपोर्ट शासनाने सादर करायचा आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.